स्नेहभाव पालखीचे उत्साहात पंढरपूरला प्रस्थान. पालखीला बेचाळीस वर्षांची परंपरा. शेकडो भाविकांनी दिला पालखीला निरोप. नाशिकच्या मनमाडची पताका फडकविणारी संत कैकाडी महाराज, हबप कोंडीराम काका, हबप रामदास महाराज स्नेहभाव पालखीचे मोठ्या उत्साहात पंढरपूरला प्रस्थान झाले. या पालखीचे यंदाचे सेहेचाळीसावे वर्ष आहे. यावेळी हजारो भाविकांनी पालखीस निरोप दिला. भारत महाराज यांच्या नेतृत्वाखाली ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर करीत सायंकाळी शहरातून पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. भगवे ध्वज, वाद्यवृंद, कलश तसेच तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला व भजनी मंडळ सहभागी झाले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकाराम व विठ्ठल नामाचा जयघोष करीत तसेच फुगड्या व ढोलताशांच्या तालावर नृत्य करीत पालखीचे प्रस्थान झाले. शहरात ठिकठिकाणी पालखीचे स्वागतही करण्यात आले होते. Awaaz N News Marathi, Manmad.